तथागत भगवान गौतम बुद्धांचा तथागत भगवान गौतम बुद्धांचा तथागत भगवान गौतम बुद्धांचा
जय हो. जय हो. जय हो.
बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा प्रबुद्ध सामाजिक बहुउद्देशीय संस्थेचा प्रबुद्ध सामाजिक बहुउद्देशीय संस्थेचा प्रबुद्ध सामाजिक बहुउद्देशीय संस्थेचा
जय हो. जय हो. जय हो. जय हो. जय हो. जय हो.
मी प्राचार्य आनंदा वानखडे, प्रबुद्ध सामाजिक संस्थेचा संस्थापक अध्यक्ष. 1992-93पासून दरवर्षी वधूवर परिचय संमेलन घेणे आणि संमेलन घेतल्यानंतर उपवर युवक युवतींचं सामूहिक विवाह सोहळा आयोजित करणे हे आमच्या संस्थेचं प्रमुख उद्दिष्ट आहे. संस्थेच्या 13व्या उद्दिष्टानुसार आम्ही दरवर्षी वधूवर परिचय मेळावे हे औरंगाबाद, अमरावती, अकोला, नागपूर, खामगाव, बुलढाणा आणि आज हा पुण्यामध्ये प्रथमच राज्यस्तरीय निशुल्क उपवर युवक युवती परिचय संमेलन घेत आहोत. आणि आज या परिचय संमेलनाला उत्स्फूर्त जवळपास 750 ते 800 युवक युवतींनी सहभाग घेतलेला आहे. माजी महापौर डॉक्टर सिद्धार्थ धेंडे यांनी अल्पहार दिला, तर माजी उपमहापौर ॲडव्होकेट अविनाश राज साळवे यांनी आम्हाला बॅनर बनवून दिले. बौद्ध धर्मीय पालकांना माझी नम्र विनंती आहे की आपण आपल्या पाल्यांचा लवकरात लवकर मंगल परिणय जुळलं पाहिजे असे काहीतरी प्रयत्न करावेत, तडजोड करावी आणि मुलगा होतकरू बघावा, प्रामाणिक बघावा, संस्कृत बघावा, त्याच्याकडे त्याच्या पॅकेजकडे न जाता तो किती योग्य आहे आपल्या मुलीसाठी किंवा मुलासाठी किती योग्य आहे हे बघावं आणि त्यानुसार योग्य वयामध्येच आपण आपल्या पाल्यांचं मंगलपरिणय करावं अशी मी आपणास एक प्रबुद्ध सामाजिक संस्थेच्या वतीने आपणास मी आवाहन करीत आहे.